लोकसभा निवडणुकीचे रणशिंग फुंकले गेले आहे. याच पार्श्वभूमीवर संपूर्ण महाराष्ट्र राज्याची लक्षवेधी ठरणारी नगर दक्षिण लोकसभा भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार डाॅ सुजयदादा विखेपाटील यांनी पारनेर येथे प्रचारार्थ आले असता याप्रसंगी आमदार विजयराव औटी, पालकमंत्री राम शिंदे, सभापती राहुल भैया झावरे, विश्वनाथ कोरडे, काशीनाथ दातेसर, डॉक्टर भास्करराव शिरोळे आदी मान्यवर उपस्थित होते. तसेच जनसमुदाय देखील मोठ्या संख्येने उपस्थित होता. या बातमीची काही क्षणचित्रे पाठवले आहे आमचे पारनेरचे ब्युरो चीफ उत्तम घोलप यांनी.
रुपये सांगितले, मला 25,000 रुपयाचे. कोरडे साहेब काय स्प्रिंग टाकायला आमच्याकडे आले नाही, नाही तर आम्ही योग्य टाकली असती एकदम. म्हणजे आवटी साहेबांना कधी आयुष्यभर त्रासच नसता झाला, पण त्यांनी परस्पर जाऊन स्प्रिंग टाकून आले. ते कदाचित घाबरले असतील की यार मी भाजपचा आहे, काँग्रेसच्या माणसाच्या हॉस्पिटलला गेलो, स्प्रिंग जर फिरली तर कसं व्हायचं. तर त्यामुळं नाही आता स्प्रिंग काढून टाकू. तर विषय असा आहे की मला माझ्या मुलाचं ऑपरेशन करायचंय, मी गरीब शेतकरी आहे, मला माझ्या हृदयात स्प्रिंग टाकायची आहे, माझ्याकडे पैसे नाही, दुष्काळ पडलाय, मी जिरायत भागातला आहे, पारनेर तालुक्यामध्ये जिरायत भागात सगळ्यात मोठा पट्टा असेल, आर्थिक उत्पन्नाचे स्रोत कमी आहे, मला माझ्या बायकोचं ऑपरेशन करायचंय, माझ्या भावाला कॅन्सर झालाय, या दोन लोकांपैकी कोणाकडे जाणार? मला कुपन काढायचंय, मला स्वस्त धान्य दुकानात धान्य मिळत नाही, या दोन लोकांकडे कोणाकडे जाणार? आणि म्हणून हा विचार करून मतदानाच्या दिवशी सकाळी जेव्हा मतदान केंद्रावर जाल, हे प्रश्न स्वतःला विचारले पाहिजे. युवकांनी विचारलं पाहिजे की मला रोजगार कसा मिळणार. या सगळ्या गोष्टींचा विचार जोपर्यंत तुम्ही करणार नाही, फार मोठी निवडणूक नाहीये मित्रांनो, फार मोठा संघर्ष नाहीये, फार सोप्या प्रश्नांचे उत्तर तुम्हाला स्वतःला द्यायचे, तुमच्या अंतर्मनातून द्यायचे. हे जे मी प्रश्न विचारले तुम्ही स्वतःला जेव्हा विचाराल आणि मग तुम्ही मतदान टाकाल तर खरं तुम्ही स्वतःला जनतेला न्याय द्यायचं काम करा. आज काय राजकारण कोणत्या थरावर गेलेलं आहे, केवढा मोठा संघर्ष या ठिकाणी आला. परवाच एबीपी नेल्सन चा सर्वे त्या ठिकाणी आला, पालकमंत्री साहेबांचा माझा फोन झाला होता.
47 जागा युतीला दाखवत होते, 47, 37, 37, 48, 37, सॉरी. मी पालकमंत्र्यांना म्हटलं, साहेब जाऊ द्या, कोणत्या जागा आपला नंबर आहे का ते पहा अगोदर, तिथं आपलं दिसतंय का? तर त्या ठिकाणी त्या न्यूज चॅनलवाल्याने सांगितलं की नगरची जागा ही युतीमध्ये निवडून येईल. त्या देव पावला म्हटलं कमीत कमी यांनी तर यांना तर कळालंय, आता जनतेला कळतं का ते पाहू की त्या ठिकाणी नाव आल्यानंतर, कारण की ही निवडणूक लोकांनी हातात घेतली, लोकांच्या मनामध्ये आहे. पण तरी सुद्धा 3 वर्ष काम करून एवढा मोठा राजकारण या जागेवर झालं, असं वाटलं मला की महाराष्ट्राच्या 48 पैकी 47 जागा बिनविरोध झाल्या, फक्त नगर जिल्ह्यातच पोट निवडणुकी की काय. नगर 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 जागा सुटली धरली सुटली धरली. अरे एखादा माणूस खपून जाईल याच्या पहिले. माझं हृदय तगडं होतं म्हणून मला स्प्रिंगची गरज पडली नाही, नाही तर खरंच सांग, कोरडे सारखा एखादा माणूस उमेदवारी करायची असती ना तर एक नाही 10 स्प्रिंगांना लागणार असता. एवढा त्रास, अरे 36 वर्षाच्या मुलाला एवढा त्रास देतात, अरे कोण आहे सुजय विखे आणि माझी कशाला धास्ती घेतात? एवढा मोठा संघर्ष, एक 36 वर्षाच्या मुलाला पराभव करण्यासाठी विरोधी पक्षनेत्याचे सर्व लोक ज्यांना देशाचं नेतृत्व करायचं.
Shivner Prime type करून सबस्क्राईब करा, घंटीच्या बटनावर टिक करा, लाईक करा आणि शेअर करा.